जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी असे भगवंत लाडके भक्त असले माझे देवनिवासी तुकोबाराय यांचा तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू या अभंगावरती थोडंसं थोडक्यात विवेचन, सेवेचा थोडक्यात परिहार. ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत, ज्या निमित्तानं आजचं ज्ञानदान आहे, अन्नदान आहे, कार्यक्रमाचं नियोजन आहे, वैकुंठवासी विठाबाई सोपानराव कोलते या मातोश्रींनी यहलोकीचा प्रवास संपवलेला आहे, परलोकीच्या प्रवासाला त्या गेलेले आहेत. भगवंताने त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त करून द्यावी, पुण्यपदरी बांधावं. सगळ्यात अगोदर भगवंताकडे प्रार्थना आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात. विठ्ठल. अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज सांगतात, तुम्ही संत माया बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान. जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ असतात असं जगतवंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी तुकोबाराय सांगतात. आता तुम्ही सगळे बाप आणि आई मंडळी हो की नाही? आपण संसारी माणसं ना सगळे. हा, तुम्हाला प्रश्न पडेल महाराज, आईपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ कसे? अहो ते श्रेष्ठच आहेत. साधारणतः आई बाबा काय करतात? आपल्याला अनुभवातला सोप्या भाषेतला विषय मांडते तुमच्या समोर. साधारणतः आपण दोनाचे चार रुपये कसे करायचे हे शिकवतो आपल्या मुलांना, हो की नाही? टू व्हीलरची फोर व्हीलर कशी करायची हे शिकवतो, दोन एकराचे चार एकर कसे करायचे हे शिकवतो. त्याच्या अलीकडचं जर सांगायचं झालं ना, आपल्या मुलांना आपण जन्माला घालतो, छोटे छोटे घास मुखात भरवतो, बोटाला धरून चालायला शिकवतो, लहानाचं मोठं करतो. आपली मुलं तारुण्यात येतात, मुलगा असेल तर भारी मुलगी पाहतो, मुलगी असेल तर भारी मुलगा पाहतो आणि लग्न लावून देतो, हो की नाही? म्हणजेच काय, संसाराच्या रहाटगाडग्यात गुंतवतो कोण? बाप आणि आई. आणि संत काय करतात? संसाराचाच नव्हे तर जन्म मृत्यूच्याही रहाटगाडग्यातून सोडवतात. मग आता मला सांगा, सोडवणारा श्रेष्ठ आहे का गुंतवणारा श्रेष्ठ आहे? सरळ आहे ना, सोडवणारा श्रेष्ठ आहे. मग आईपेक्षा आणि बाबांच्या पेक्षा संत श्रेष्ठ आहे असं अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. मग असे सर्व श्रेष्ठ असणारे संत येतात कशासाठी बाबा? तुमचं आमचं येणं कशासाठी? सहज एकाला दोघ जण जर भेटले ना, सहज बोलता बोलता माणसं बोलून जातात, महाराज आहे तोपर्यंत खाऊन पिऊन घ्या, मेलं म्हणजे गेलं, असं म्हणतात का नाही? आपलं येणं खावं पिवा ल्यावं नेसावं एवढ्यासाठी, पण संतांचं येणं तेवढ्यासाठी नसतं. खावं प्यावं ल्यावं नेसावं एवढ्यासाठी ते येत नाही. ते सांगतात, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा जड जीवांचा उद्धार करण्यासाठी येतात, मोक्षपदाला पोहोचवण्यासाठी संत येतात. आणि एकदा का अशा संतांची भेट जर झालीच दैवयोगाने, संतांची आणि आपली जर गाठ पडलीच तर काय होतंय? साधारणतः संत जर एकत्र आले, दोन साधू जर एकत्र आले, दोन वारकरी जर एकत्र आले, दोन शेतकरी जर एकत्र आले, दोन महिला जर एकत्र आल्या, दोन पुढारी जर एकत्र आले तर काय गप्पा मारतात? दोन शेतकरी एकत्र आले तर टिकतंय का नाही पाणी? किती गेला ऊस, किती दिला भाव, कस काय कांदा, हे गप्पा कोणाच्या? दोन शेतकऱ्यांच्या. दोन महिला एकत्र आल्या, दोन महिला, महिला मंडळी, साडीचा कलर छान आहे बरं का, ठीक आहे नाही? फ्रीज कधी घेतला, तुमचे ते काय करतात, पोरं काय करतात, ह्या गप्पा कोणाच्या? दोन महिलांच्या. त्याच्या खूप सांगते तुमच्यासाठी पुढचं. दोन पुढारी एकत्र आले, ते काय गप्पा मारतात? काय कोणाचं वार आहे, तुम्ही कोणाकडे, मोठ्या पार्टीत का छोट्या पार्टीत, काय परिस्थिती, कोणाचं सीट लागेल, कोणता पॅनल येईल, ह्या गप्पा कोणाच्या? दोन पुढाऱ्यांच्या. पण मला सांगा, दोन साधू जर एकत्र आले तर साधू साधू काय गप्पा मारतात? बायका पोरं बरी आहेत का? नाही. साधू काय गप्पा मारतात? कबीरजी सांगतात, दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड. काय सांगतात? दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड, हरिजन से हरिजन मिले विहंसे सात करोड. दोन साधू एकत्र आले, दो मिले चौसष्ट केले, आपले बत्तीस दात आणि समोरच्याचे बत्तीस, किती झाले? चौसष्ट केले. दो मिले चौसष्ट केले, बीस रहे करजोड, हे दहा आणि समोरच्याचे दहा, किती झाले? वीस. बीस रहे करजोड. हरिजन से हरिजन मिले, हरीच्या दासाला हरीचा दास भेटला, विहंसे सात करोड. प्रत्येकाच्या शरीरावरती साडेतीन कोटी साडेतीन कोटी रोम आहेत, मोजण्याचा प्रयत्न करू नका, पण आपल्या अंगावरती काटा उभा राहतो, चेहऱ्यावरती नकळत हास्य उमटलं जातं आणि सहज आपले हात जोडले जातात. या सांकेतिक खुणा दोन साधूंच्या आहेत. मग असे साधू जर आपल्या जीवनात आले ना तर होतंय काय? ते सांगतात, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. सुख नावाची वस्तू प्राप्त होते. सुख. आता इथं बसले तुम्ही लय भारी माणसं आहेत सगळी, विद्वान, वयोवृद्ध, तपवृद्ध, गुणी मंडळी तुम्ही. कोणाचं वय वर्ष वीस आहे, कोणाचं तीस आहे, कोणाचं चाळीस, कोणाचं ऐंशी, कुणी आज उद्यावर आल्यात. त्याला काय सांगता ते कोणाचा दिवस कधी शेवट. आता लय तुमच्या पुढे जगताप ताई काना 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 बोलते, हो की नाही? पण घरी जाईलच काय खात्री आहे का? नाही.
जाऊ द्या, घरी जाईलच या विश्वास नाही. कोण कधी जाईल सांगता येत नाही, पण राहिल्यात ना चार दोन दिवस, चार सहा महिने, चार दोन वर्ष, खऱ्या अर्थाने कोण कधी जाईल सांगता येत नाही. राहिल्या थोडेफार दिवस, त्या राहिलेल्या दिवसासाठी तुकोबाराय सांगतात.
आता तरी पुढे अति उपदेश, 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 आता तरी पुढे अति उपदेश. नका करो नाश, नका करो नाश आयुष्याचा, आयुष्याचा सकल से पाया माझे दंडवत, सकल से पाया पाया माझे दंडवत. नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा सकलाच्या पाया माझे दंडवत.